नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बदलापूर शहराध्यक्ष किशोर पाटील यांनी बदलापूरच्या शहर प्रमुखाची जबाबदारी घेतल्यानंतर पक्षाची एक वेगळीच ताकद निर्माण झाली आहे. सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा भगवा सप्ताह सुरू असून यामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. आज बदलापूर पूर्व येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किशोर पाटील यांच्या पुढाकाराने प्रत्येक विभागामध्ये नागरिकांच्या समस्या जाणून घेत शिवसंवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहराच्या संघटिका दीपाली देशमुख यांनी देखील उपस्थिती दर्शवली होती. वीज, पाणी, वाहतूक, रेल्वे यावर लवकरच तोडगा काढून या समस्या दूर करू असे आश्वासन किशोर पाटील यांनी दिले. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी शहर प्रमुख किशोर पाटील व शहर संघटिका दीपाली देशमुख यांच्याशी साधलेला खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणेसह प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
प्रामुख्याने जर पाहायला गेलं तर बदलापूर शहराचा विकास आपल्याला झपाट्याने होताना पाहायला मिळत आहे, परंतु बदलापूर शहरामध्ये अनेक समस्या अशा आहेत ज्या अजूनही नागरिकांना जे आहे ते मोठ्या संख्येने उद्भवत आहेत. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख असणार आहेत. आपण त्यांच्याकडे देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर आज नागरिकांच्या मत त्यांनी जाणून घेतले की नेमकं शहरात समस्या कशा प्रकारे आहेत आणि कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते त्यांच्याकडून नागरिकांच्या समस्यांचे निसरण हे करण्यात जाणार. आपल्यासोबत किशोर पाटील असणार आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल, आज वॉर्डातले विविध ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी आले होते. काय नेमक्या शहरात समस्या आहे? एकीकडे आपण झपाट्याने पुढे जातोय, परंतु दुसरीकडे रेल्वे असेल, वाहतूक असेल, पाणी असेल किंवा इतर वीज असेल, काय नेमक्या समस्या एकंदरीत आज तुम्हाला लक्षात आल्या?
आज म्हणजे जवळजवळ रविवारी 4 तारखेपासून आम्ही शिवसंपर्क अभियान भगवा सप्ताह असा 8 दिवस आमचा कंटिन्यू सुरू आहे. वार्डा वार्डात जाऊन आम्ही प्रत्येक वार्डात काही लोक जमा होतात, त्यांच्या मार्फत त्या लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. तसंच शिवसेनेचा जे काही समाजकार्य आहे ते पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. शिवसेना तुम्हाला कुठे मदत करेल हे त्यांना सांगतोय. त्यांच्या समस्या जाणून घेत असताना बदलापुरात अशा कुठल्या समस्या नाही आहेत असं जाणवलं नाही. बदलापूर वाढतंय, बदलापूर एकीकडे मोठं होतंय, बदलापूरचं नाव लौकिक होतंय, परंतु बदलापूरमध्ये इतक्या समस्या आहेत ना, रेल्वे म्हणा, पाण्याची समस्या म्हणा, आपली लाईटची समस्या म्हणा, या तर मूलभूत आहेत. यांच्या पलीकडे देखील लोकांच्या समस्या आहेत. आज काही नागरिक इथे मला आपण आता लोकांच्या समस्या जाणून घेत होतो, त्यावेळेस काही नागरिक इथे ज्येष्ठ नागरिक होते, त्यांचं रेशन कार्ड जे केशरी रंगाचं होतं ते व्हाईट केलेलं आहे. का केलं, कोणी केलं, कशा करता केलं माहिती नाही. आता त्यांना उत्पन्न, त्यांची जर पेन्शनच त्यांना 1000 रुपयापर्यंत येते. आता एक काका होते, त्यांनी सांगितलं मला पेन्शनच 930 रुपये येते.
मग त्यांना व्हाईट कार्ड देण्याचं कारण काय? म्हणजे अशा समस्या आहेत त्यांच्या. आता त्यांचं व्हाईट कार्ड आहे, त्यांना आपण पुन्हा आता केशरी कार्ड म्हणा किंवा येलो कार्ड म्हणा, याच्यामध्ये त्यांना कन्वर्ट करावं लागेल. त्यासाठी त्यांच्या उत्पन्नाचे दाखले काढावे लागतील. तर या गोष्टी बऱ्याचशा वार्डात आहेत ज्या आता रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. एका आपले शिवसैनिक होते, त्यांनी सांगितलं की आमच्या म्हणजे वयानुसार आता बाईकवर जात असताना बऱ्याचशा ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झालेले आहेत, परंतु फेवर ब्लॉक हा प्रकार जो आहे, फेवर ब्लॉक जे बसवले जातात ते बसवताना खूप सुंदर वाटतं, पण ते कालांतराने खचले जातात, खाली जातात किंवा तुटतात आणि खड्डे खड्डे पडतात. बदलापुरात खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे, परंतु ते खड्डे इथं पावसाळ्यात जे असतात ना, त्याच्या पलीकडे जो आपण रोज गाडी चालवतो ना, जे धसके मिळतात ना, त्यांनी लोकांच्या म्हणजे म्हातार वयात पाठीला कण्याला त्रास होऊन बरेचसे आजार. आज इथे थेरपी सेंटर आहे, इथे पण काही रुग्ण असे होते की त्यांना या बदलापूरच्या ज्या नगरपालिकेने कामं केलेली आहेत त्यांच्यामुळे सुद्धा त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे सुद्धा विनाकारण त्यांचे पैसे इथे डॉक्टरसाठी बर्बाद करायला लागतात. म्हणजे कारण कोण? तर प्रशासन. या अशा खूप समस्या आहेत. लाईटची व्यवस्था नाही, कुठे झाडं वाढलेली आहेत, रस्ता आहे, सुनसान रस्ता आहे. आता प्रांजी गार्डनकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यामध्ये एवढी झाडं वाढलेली आहेत. नगरपालिकेला अर्ज केला लोकांनी, तिथे सांगितलं, त्या झाडाच्या आतमध्ये लाईट गेलेले आहेत, स्ट्रीट लाईट. त्या रोडवर त्यांचा प्रकाशच पडत नाही आणि तिथे गर्दुल्ले लोक किंवा काही लोक रिक्षात बसून दारू पितात, नाही गुंड म्हणजे असे थर्ड क्लास लोक त्या रस्त्यात, तिथे आपल्या महिलांनी कसं जाय करायची? अशा कितीतरी समस्या बदलापूरमध्ये आहेत ज्या आम्ही आज इथे जाणून घेतल्या. त्याच्यावरती आता आम्ही सीओंना भेटणार आहे. त्या लाईटची तर एवढी समस्या आहे की दिवसातनं एक दिवस किंवा एक तास लाईट नाही गेली असं होत नाही. हे त्यांना भेटून त्यांना निवेदन देऊन सुद्धा काही उपयोग झालेला नाही. आम्ही 15-20 दिवसापूर्वी निवेदन सुद्धा दिलं होतं, त्यांना सांगितलं आंदोलन करू. आता खरोखर आंदोलन करून त्याच्यावरती म्हणजे आमच्या शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. हे अशा भरपूर समस्या आहेत. काही भागात पिण्याचं पाणी मिळत नाही हो लोकांना. पिण्याचं पाणी किती गरजेचं असतं. एक वेळ लाईट इकडे तिकडे झाली चालते, पण पिण्याचं पाणी जर का घरात नसेल, लोक पिण्यासाठी बाहेर पाणी खरेदी करतात आणि मग घर सांभाळतात. आंघोळीला पाणी, भांडे घासायला पाणी, या सगळ्या पाणी कुठनं येणार? जर पियायलाच पाणी मिळत नसेल तर बाकीच्या गोष्टीसाठी कुठे होय? नगरपालिका याच्यावर लक्ष देत नाही ना मजीप्रा लक्ष देत नाही. हे बदलापुरात लोकांचे या समस्यांचे ना पाढा वाचला तर कमीच पडणार आहे.
शेवटचा प्रश्न, सध्या विधानसभेचं वारं आहे, थोड्या दिवसात वाहणार आहे. मित्र पक्षामध्ये तुमची युती आहे, काय वाटतं कशा प्रकारे वातावरण असणार आहे आणि ज्या प्रकारे लोकसभेमध्ये जो बदल पाहायला मिळाला तो यंदा देखील विधानसभेमध्ये पाहायला मिळेल आणि शिवसैनिकांची अशी इच्छा आहे की यंदा तुमचं देखील नाव उमेदवारीसाठी पुढे आलं पाहिजे, याबाबत काय सांगाल? मित्रपक्ष तुमचा महाविकास आघाडी आहे, कशा प्रकारे राजकीय समीकरणे असणार आहेत या विधानसभेमध्ये?
विधानसभेची निवडणूक लागेल, ज्या दिवशी लागेल, ज्या दिवशी रणशिंग फुंकेल त्या दिवशी तुम्हाला म्हणजे अनपेक्षित असं चित्र दिसेल. लोकसभेत जो बदल झाला, कोणाला वाटलं नव्हतं की अमुक म्हणजे कपिल पाटलांसमोर उमेदवारच नाही अशी वल्गना केली जात होती, परंतु कपिल पाटलांसमोर उमेदवार आले आणि कपिल पाटलांसमोर ते 50,000च्या वरच्या लीडने निवडून आले. म्हणजे जे लोक बोलत होते की आमचा लीड 2-2.5 लाखाचा असेल, त्यांना तो लीड कापून आम्ही 60,000 लीडने निवडून आलो. म्हणजे अशीच गोष्ट ही विधानसभेत देखील होणार आहे. नगरपालिकेत सुद्धा चित्र नक्कीच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं हे बदल हा बघायला मिळेल. अनपेक्षित गोष्टी असतील, काही गोष्टी तुम्हाला इकडचे तिकडे काही झालेले चेहरे दिसतील. म्हणजे आणि कोणीच नाही आलं तरी आम्ही खंबीर आहेत शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी. आम्ही कोणावर डिपेंड नाही.
पक्षाने संधी दिली तर तुम्ही लढाल विधानसभा?
शिवसैनिकांची इच्छा असेल तर मी लढेन, नक्की लढेन. पक्ष नक्कीच संधी देईल, पण शिवसैनिकांची, माझ्या बरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांची इच्छा असेल तर मी लढायला तयार आहे.
आपल्यासोबत शहर संघटिका आहेत दीपाली देशमुख मॅम, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया बघूया. सध्या महिनाभरात जर आपण पाहिलं तर ठाणे जिल्ह्यामध्ये महिलांवरचे जे अत्याचार असतील, मग रिसेंटली अक्षता म्हात्रे असेल किंवा यशस्वी शिंदे असेल, अशा घटना होत आहेत, ते पण मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी अशा प्रकारच्या घटना होत आहेत. काय वाटतं, एक महिला म्हणून खरंच सुरक्षित आहे का?
महिला सुरक्षित नाहीये आणि हे प्रमाण आता जास्तच वाढायला लागलं, कारण कायद्याचा धाकच राहिलेला नाहीये कोणाला. आम्ही नेहमी सांगत होतो की जेव्हा पहिल्यापासून हे निर्भया हत्याकांड झालेलं होतं तेव्हापासून सांगितलेलं की तुम्ही फास्ट ट्रॅकवर ह्या केसेस चालवा की जेणेकरून जो खरा आरोपी असेल तो अडकला गेला पाहिजे आणि अशी शिक्षा करा की ती सार्वजनिक शिक्षा असली पाहिजे की समोर त्याला दहशत बसली पाहिजे. कारण कोणी येते काय नुसतं तर हे आपलं ठाणे जिल्ह्यातलंच नाही, सगळीकडे आहे. हा आला तो आला, तिच्यावर वार केले, मागून आला, म्हणजे कोणी नाती काही असतील त्यांची, पण निगरूनपणा नसावा त्याच्यामध्ये. थोडंसं वैयक्तिक भांडणं असू शकतात, पण ही टोकाची आणि काही म्हणजे काहीच नाही, म्हणजे लोकांना भीतीच राहिलेली नाहीये. आणि कसं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशा या केसेस चालतात. तर त्याच्यामध्ये फक्त काय होतं, जिच्यावर अत्याचार होतो ना त्यांचीच बदनामी करते लोक. म्हणण्यापेक्षा जे काही सरकार आहे ना ते लक्ष देत नाहीये त्या गोष्टीकडे, म्हणजे गंभीरपणा नाहीये. कारण काय की यांच्याकडे कधी काही अशा गोष्टी घडत नाही, घडत असतात ते आमच्या सगळं सामान्य लोकांकडे जे काय आपण सर्वसाधारण लोक आहेत त्यांच्या बाबतीतच या घडतंय. आता तुम्ही बघा ना, सगळे हे काढा, अशाच घडलेल्या आहेत गोष्टी. तर त्याच्यावर कायद्याचा चांगला धाक बसला पाहिजे, नवीन कायदे संमत झाले पाहिजेत आणि ह्या लोकांना फाशी ती पण काय म्हणतात चार रस्त्याला, म्हणजे अशी जी सिंगापूरनी इथे तिथे चालते ना, असं त्या पद्धतीने केलं ना की समोरचा माणूस हिंमतच करणार नाही ते करायची. ते त्याच्या मनात कितीही वाईट विचार आले तरी तो त्या टोकाची भूमिका घेणार नाही.
बदलापूर शहरात महिलांची देखील अनेक समस्या असतील, मग रेल्वे स्टेशनवरती शौचालय नसल्याने अनेक समस्या होतात किंवा यासारख्या अनेक गोष्टी आहेत. मग त्यामध्ये सर्वात महत्वाचं पाणी हा प्रश्न आहे, जो प्रामुख्याने महिलांना जास्त त्रासदायक होतो. याबाबत काय सांगाल की कशा प्रकारे पाण्याचं नियोजन शहरामध्ये होत नाहीये किंवा नेमक्या महिलांच्या समस्या काय आहेत?
पाण्याचं म्हणाल ना तर बऱ्याच ठिकाणी पाणी नाहीये. आता टेम्पोने जर काय टँकरनी पाणी आणायचं म्हटलं तर ते टँकरचं पाणी किती सुरक्षित आहे, तुमच्या पिण्यायोग्य असतं का? नगरपालिकेचं मागवायचं ना, त्या सुद्धा तुम्ही टँकर बघा, त्याच्यात सुद्धा कचरा असतो. म्हणजे आणि सगळ्यांनाच काय तुमच्या बाहेरच्या बॉटल्स घ्यायला जमत नाही, सगळी कुटुंब ते करू शकत नाहीत, कारण घरातलं चालवायचं का पाणी विकत घ्यायचं, पण त्याकडे दुर्लक्ष आहे. पाणी पुरवठा नाहीये. आता काही सोसायट्या मोठे मोठे टॉवर उभे राहिलेत, पण एक दिवसाआड पाणी येतं प्यायचं, कसं लोक, आणि ते पण अर्धा तास येतं. फक्त बिल्डर सांगतात की हे तुम्हाला ह्या सोयी आहेत त्या सोयी आहेत, पण कोणी त्याच्या जबाबदारी घेत नाही, नाही बिल्डर घेत नाही प्रशासन घेत. फक्त तुम्ही राहा, तुम्हाला नाही पटत तर जा बदलापूर. कारण जे आता बरीचशी बाहेरची लोक इथे राहायला येतात बदलापूरमध्ये, पण पाण्याची समस्या आणि रेल्वेची समस्या बघितली, अनुभवली की ते बदलापूर सोडून जात आहेत. म्हणजे ही गोष्ट आपल्याला लाजीरवाणी आहे ना की तुमच्या आता इमारतीच्या इमारती उभ्या राहतात पण त्यांना बुकिंग नाहीये, कारण नाव खराब झाले सगळीकडे की बदलापूरला पाणी नाही. आणि मुख्य म्हणजे रेल्वेचा प्रश्न तर तुम्ही बघताय, महिलांचे किती हाल होतात, म्हणजे चढता येत नाही, उतरता येत नाही, गाड्यांचं टाइम टेबल नाही. मागे आम्ही किशोर पाटील आमचे शहर प्रमुख येते, आम्ही सगळे मिळून आपले खासदार त्यांच्याबरोबर आम्ही आंदोलन केलेलं होतं, पण त्यांनी ते येऊन भेटले गेले, पण अजून काही म्हणजे त्याच्यावर आमचं जास्तीत जास्त लोकांची मागणी होती की तुम्ही फ्रिक्वेन्सी वाढवा रेल्वेची, सकाळच्या वेळेला जी जाण्या येण्याच्या आहेत ना गाड्या वाढवा. गाड्या जर वाढवल्या तर गर्दीला तर थोडा आवर बसेल, कमी होणार नाहीये ती, पण थोडा आवर बसेल तर होणारे अपघात टळतील. आता बायका सुद्धा जर तुम्ही बघितलं ना तर एक इतकी स्टंटबाजी करतात ना, म्हणजे केवळ चढण्यासाठी, जागा तर सोडा, जागा मिळत नाही, म्हणजे जम्प करणं आहे ते, मग त्याच्यातून अपघात घडतात. चालू गाडीतून गर्दीतून जेंट्स पण कोणी ते खाली पडतात, थांब लागतात, हे सगळं सतत चाललंय आणि काय नाही, रोज घडतंय, ऐकतात वाचतात सोडून देतात.
सवय झाली जनतेला?
सवय जनतेला सवय नाही झालेली आहे, कारण ज्या दिवशी काहीतरी होतं त्या दिवशी असं धसकन होतं, कारण आपली मुलं कामावर यायची असतात, मग असं पटकन वाटतं ना, हा कोणतरी म्हणतो 25-30 वर्षाचा मुलगा पडला, पटकन मनात येतं माझं तर नसेल, काय नसेल, असं होतं बऱ्याच ठिकाणी. पण ते आता रेल्वेनी, या वरिष्ठ लोकांनी, वरिष्ठ नेत्यांनी त्याचे पाठपुरावे करून हे प्रश्न तडीस न्यायला पाहिजेत आणि रेल्वेची समस्या त्यांनी ते त्यांच्या हातात आहे ना. आम्ही बाकीचे लोक काय करणार आहेत? आम्ही मागणी करू, पण ती पूर्ण करणं त्यांच्या हातात आहे. खासदार, आमदार ते करू शकतात.
जर आपण पाहिलं तर शिवसेनातर्फे भगवा सप्ताह जो आहे तो संपूर्ण बदलापूर शहरात सुरू आहे आणि एकंदरीत नागरिकांचे जे समस्या आहेत ते वॉर्डानुसार जे आहेत त्या ठिकाणी शिवसेनेतर्फे सोडवण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये केला जाईल. तसेच पक्षाने जर संधी दिली तर येणारी निवडणूक जी आहे ती नक्कीच लढवू, असं आश्वासन देखील किशोर पाटील यांनी दिलेलं आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ स्वप्नील सोनवणे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, बदलापूर.